मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेच काही शिवमहापुराणाचे अध्याय ऐकून चुकलो आहोत आणि तुमच्या बरेच काही गावांच्या कमेंट्स पण येत आहेत. तर असेच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कमेंट्स करत राहा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमः शिवाय करा. हर हर महादेव, हर साम सदाशिवाय नमा, भोळा साम सदाशिवाय नमा, नम पार्वती पते, हर हर महादेव. काहीतरी करा म्हणजे माझा आत्मविश्वास वाढवेल आणि मला दुसरा व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल. Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझं चॅनल आहे, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने प्रणवाचे महात्म्य, जप, योग, कर्ममाया आणि ज्ञानमाया, शिवलोकविषयी निरूपण, शिवभक्तांच्या सत्कारांचा महिमा असे ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. ऋषीजन सुतांना म्हणाले, हे महामुने, तुम्ही आम्हाला षडलिंग स्वरूप प्रणवाचे काय महात्म्य आहे ते सांगा. तसेच शिवभक्तांचा कसा सत्कार केल्याने काय लाभ होतो त्या याविषयी सांगा. सूत म्हणाले, महर्षींनो, तुम्ही लोककल्याणासाठी फार चांगला प्रश्न केला आहे. स्वतः महादेवच याविषयी अधिकाराने सविस्तर बोलू शकतात. तथापि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने मी याविषयी जे काही सांगणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ओंकारालाच प्रणवाशी संज्ञा आहे. विद्वजनांनी प्रणवाविषयी वेगवेगळे विचार प्रकट केले आहेत. प्र म्हणजे प्रकृतीतून उत्पन्न झालेला संसाररूपी महासागर. नव म्हणजे अर्थात जीवाला भवसागरातून तारून नेणारी नौका. प्रणव, प्र म्हणजे प्रपंच, न नाही तुमच्यासाठी, अर्थात आम्ही आत्मस्वरूप आहोत. हा प्रपंच तुमच्यासाठी नाही असा जो सांगतो तो प्रणव. प्र म्हणजे प्रकर्षण, न प्र म्हणजे न नयेत व व युष्मान मोक्षम इति वा प्रणव, अर्थात जो तुम्हा उपासकांना बलपूर्वक मोक्षापर्यंत नेतो तो प्रणव. प्र म्हणजे कर्मक्षय पर्वक नवनूतन ज्ञान देणारा, अर्थात जो उपासकाच्या समस्त कर्मांचा नाश करून त्याला दिव्य नूतन ज्ञान देतो तो प्रणव. प्र म्हणजे प्रकृष्ट नवशुद्ध स्वरूप, अर्थात प्रकृष्ट शुद्ध स्वरूपातील मायारहित महेश्वर हेच प्रणव होत. प्र प्रकर्षण नवनवीन शिवस्वरूप, अर्थात जो साधकाला प्रकर्षाने नवीन शिवस्वरूप करतो तो प्रणव. प्र म्हणजे प्रकृष्ट नवदिव्य परमात्म ज्ञान, अर्थात जो प्रकृष्ट दिव्य परमात्म ज्ञान प्रकट करतो तो प्रणव. प्रणवाचे दोन प्रकार आहेत, स्थूल आणि सूक्ष्म. एकाक्षर स्वरूप ओम हा सूक्ष्म प्रणव असून नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राला स्थूल प्रणव म्हणतात. हा अव्यक्त असल्याने सूक्ष्म, तर पंचाक्षरी मंत्र पाच अक्षरांनी प्रकट होत असल्याने स्थूल आहे. ओम हे सर्व साधनाचे सार आहे. म्हणून जीवनमुक्त पुरुष देहपतनापर्यंत सूक्ष्म प्रणवाची सहज साधना करत असतात आणि त्यांच्या अर्थाला अनुसरून परमात्म तत्वाच्या अनुसंगनात राहतात. त्यामुळे शरीर नष्ट झाल्यावर ते पूर्ण ब्रह्मस्वरूप शिवातच विलीन होतात. जीवनमुक्त पुरुष सिद्धरूप झालेले असतात. त्यांना कोणत्याही साधनाची आवश्यकता नसते. तथापि जोपर्यंत त्यांचे शरीर आहे तोपर्यंत त्याच्याकडून प्रणव जपाची साधना आपल्या आपण होऊन राहते.
जो मनुष्य अर्थाचे अनुसंधान न करता केवळ मंत्रजप करतो त्याला योग प्राप्ती होते आणि जो या मंत्राचा 36 कोटी जप करतो त्याला योगारूढ प्राप्ती होते. सूक्ष्म प्रणवाचे दोन प्रकार आहेत, ऱ्हस्व आणि दीर्घ. उकार, अकार, मकार, बिंदू, नाद यांच्यासहित तसेच शब्द, काल आणि कला यांनी युक्त असलेल्या प्रणवास दीर्घ प्रणव म्हणतात. हा योगजनांच्या हृदयात निवास करतो. अ, उ आणि म या तीन अक्षर मात्रांनी युक्त असलेल्या प्रणवास ऱ्हस्व प्रणव म्हणतात. त्या प्रणवातील अ शिव आहे, उ शक्ती आहे आणि म त्या दोघांची एकता आहे. ऱ्हस्व प्रणव हा त्रितत्व स्वरूप आहे असे समजून त्याचा जप करावा. ज्यांना आपल्या समस्त पापांचा नाश व्हावा असे वाटते त्यांनी ऱ्हस्व प्रणवाचा सातत्याने जप करणे आवश्यक आहे. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश आणि त्याच्याशी निगडित असलेले शब्दादी पंचविषय मनुष्याच्या कामनेचे विषय आहेत. त्यांची आशा मनात धरून जे कर्मानुष्ठान करतात त्या 10 प्रकारच्या पुरुषांना प्रवृत्ती मार्गी म्हणतात. जी माणसे निष्काम भावनेने शास्त्रविहित कर्मानुष्ठान करतात त्यांना निवृत्ती मार्ग म्हणतात. प्रवृत्ती मार्ग पुरुषांनी ऱ्हस्व प्रणवाचा जप करावा. निवृत्ती मार्ग पुरुषांनी दीर्घकाळ प्रणवाचा जप करावा. वेदांच्या आरंभी आणि दोन्ही संध्यासमयी ओंकाराचा उच्चार करावा. प्रणवाचा 9 कोटी जप केल्याने मनुष्य शुद्ध होतो. तत्पश्चात पुन्हा तेवढ्याच संख्येने क्रमाक्रमाने जपानुष्ठान केले असता तो साधक अनुक्रमी पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वावर विजय मिळवतो. अशा प्रकारे क्रमशः 9-9 कोटी जप केल्याने तो अनुक्रमे गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द या पंचतंत्र मात्रांवर अधिकार प्राप्त करतो. त्यानंतर 9 कोटी जप करून आपल्या अहंकारवरही विजय मिळवतो. जो कोणी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो त्याला अहंकारवर विजय मिळवून घेतो. अशा रीतीने 108 कोटी प्रणव जप केल्याने तो साधक बोधसंपन्न, शुद्ध योगी आणि जीवनमुक्त होतो. सातत्याने प्रणवाचा जप करणारा तसेच प्रणवरूपी शिवाचे ध्यान करून समाधीमग्न झालेला महायोगी साक्षात शिवच असतो, यात संशय नाही. प्रणवाची उपासना करताना ऋषी आदी न्यासपूर्वक जपारंभ करावा. अकरादी मातृका वर्णांनी युक्त असलेल्या प्रणवाचा आपल्यावर अंगावर न्यास केल्याने मनुष्य ऋषी समान होतो. त्याला मंत्राचे दशविध संस्कार, जनन, दीपन, बोधन, तांडन, अभिषेचन, विमलीकरण, जीवन, तर्पण, गोपन आणि अपायन, मातृका न्यास तसेच षडद्वशोधन इत्यादीसह संपूर्ण न्यास फल प्राप्त होते. प्रवृत्ती मार्ग तसेच प्रवृत्ती निवृत्ती असा समक्ष भाव असलेल्या पुरुषांनी स्थूल प्रणवाचा जप करणे योग्य होय. शिवयोग्याचे 3 प्रकार आहेत. शिवयोगी जो आहे त्याचे 3 प्रकार असतात, क्रियायोगी, तपयोगी, जपयोगी. जो धन खर्च करून पूजा सामग्री जमवतो, आपल्या इष्टदेवतेची वैभव संपन्न पूजा करतो त्याला क्रियायोगी म्हणतात. जो पूजनादी कर्म करून आपल्या इंद्रियाला व मनाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतो, मोजके पथकर भोजन करतो, परद्रोहाही दोषांपासून दूर राहतो, त्याला तपयोगी म्हणतात. जो सर्व सद्गुणांयुक्त आहे, ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे, जो कामादी विकारांरहित आहे आणि जो शांत चित्ताने निरंतर जपमग्न असतो त्याला जपयोगी म्हणतात. जो मनुष्य या शिवयोगी महात्म्याची षोडशोपचारे पूजा करतो तोही शुद्ध होऊन सालोकादीप्रमाणे उत्तरोत्तर श्रेष्ठ मुक्ती प्राप्त करतो. हे ऋषींनो, आता मी तुम्हाला जपयोगाविषयी सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. तपश्चर्या करण्यासाठी जप अत्यावश्यक आहे, कारण जपानेच तो तपस्वी निष्पाप होतो. ओम नमः शिवाय मंत्राला स्थूल प्रणव म्हणतात, हे मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. मनुष्याने या शिवपंचाक्षर मंत्राचा शुद्ध मनाने व श्रद्धेने जप करावा. हा मंत्र उपासकाला सर्व प्रकारच्या सिद्धी प्रदान करतो. या मंत्राचा ओंकारयुक्त अर्थात ओम नमः शिवाय असा जप हा करावा. जो कोणी ओम नमः शिवाय जप करतो त्या मनुष्याच्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. संतान प्राप्ती नसेल तर संतान प्राप्ती होते, धन नसेल त्याला धनाची प्राप्ती होते, विद्यार्थ्यांना विद्येची प्राप्ती होते. ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाहीये त्यांनी पण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तर मुला मुलींचे लग्न जुळतात. ज्या नवरा बायकोचे खूप भांडणं होतात, एका जणाची कमेंट्स आली होती मला की ताई माझे नवऱ्याचे आणि माझे खूप वादविवाद होतात. तर नवऱ्या बायकोंचे बी खूप वादविवाद चालू असतात कारण नसताना. तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा म्हणजे तुमचे भांडणं कमी होतील. आणि पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्याच्या वेळेस एक ग्लास पाण्याचा भरून ठेवावा आणि पूजा झाल्यानंतर ओम नमः शिवाय 108 वेळा बोलून त्यात थोडी रक्षा घालावी आणि शिवाला आपल्या मनाच्या इच्छा सांगाव्या की माझा नवरा माझ्याशी भांडण करत आहे, तर हे शिवजी, हे शिवशंभू, आमचे दोघांचे चांगले प्रेम, एकमेकांवर प्रेम राहो, आमचे जे काही वादविवाद चालू आहे ते सर्व वादविवाद कमी करा, आमच्या घरातील जे भांडणं तंट आहे तर ते संपवून द्या, तुमचाच आम्हाला आशीर्वाद आहे, तुम्हीच माझे माता पिता आहे, तुम्ही सर्व काही आहे, तर आमच्या हे जे भांडण चालू आहे तर घरातील हे भांडण ते तुम्हीच कमी करू शकता, मला तुमचाच आश्रय आहे, असे तुम्ही आपल्या मनाची फिलिंग्स आपल्या माता पित्याला म्हणजे शिवाला आणि माता जगदंबाला, माता पित्याला आपली मनाची इच्छा सांगू शकता. तर ते एकच रामबाण इलाज आहे. तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि ते पाणी आपल्या नवऱ्याला प्यायला द्या. असं सांगू नका की मी असा असा बोलली होती आणि म्हणून तुम्हाला फरक पडला. ते पाणी डायरेक्ट मटक्यात टाका, तुम्ही पण प्या, घरातल्या सर्वांना द्या प्यायला, तरी पण फरक पडेल. या मंत्राचा ओम नमः शिवाय या मंत्राचा असा जप करा म्हणजे तुमचे नवरा बायकोंचे भांडण चालू असेल, सासू सुनेचे भांडण चालू असेल, या मुला मुलींचे काही भांडणं चालू असतील तर सर्व याच्यावर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून जे मी आता सांगितलं ते तुम्ही करू शकतात. या मंत्राचा योग्य गुरुकडून उपदेश घ्यावा. उपासनेच्या दृष्टीने योग्य स्थानाची निवड करावी. कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून कृष्ण पक्षातील चतुर्दशीपर्यंत या मंत्राचा निरंतर जप करावा. मनामध्ये उठता बसता केव्हाही तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायला वेळे काळेचं कुठलंही बंधन नाही आहे. तुम्ही उठता, बसता, झोपता, कपडे धुता, भांडण करता, काय सांगू, भांडण करताना सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकतात. तरी पण आपल्याला शिव त्यांच्या चरणापाशी जागा देतात. कारण जो कोणी शिव शिव ओम नमः शिवाय या मंत्राचा सारखे सारखे जप करत राहतात त्या साधकाच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. अशा या पंचाक्षरी मंत्राचं खूप काही महान तत्व आहे. तर शिव पंचाक्षरी मंत्राच्या अनुष्ठानासाठी माघ आणि भाद्रपद या 2 महिन्याचे विशेष महत्त्व आहे. अनुष्ठान काळात साधकाने दिवसातून एकदा परिमित भोजन करावे, मौन पाळावे, कोणाचे मन दुखू नये, निंदा नासलती करू नये, चुगली करू नये, कोणाला टामटूम करू नये, काम क्रोध मत्सर गर्व अहंकार दूर ठेवावा, मौन पाळावं, इंद्रियांवर नियंत्रण ठेवावे, मातापित्यांची सेवा करावी. जो कोणी मातापित्याची सेवा करतो त्याला नरक यातना होत नाही. आयुष्यभर पूजा केली नसणार तरी चालेल, आयुष्यभर शिवमंदिरात गेले नसणार तरी चालेल, पण जो व्यक्ती आपल्या मातापित्याची सेवा करतो त्याला शिवापाशी जागा भेटते, त्याला नरक यातना नाही भेटत, त्याला यमदूत हात लावत नाही, त्याला शिवाचे दूत हात लावतात, शिवलोकामध्ये तो जातो, कारण त्याने मातापित्याची सेवा केली आहे असे स्वतः शिवाने सांगितले. म्हणून मातापित्याची, म्हाताऱ्या आई वडिलांची सेवा नक्की करा. अशा प्रकारे नियमांचे पालन करून शुद्ध भावनेने नित्य 1000 जप जरी केला तरी त्या साधकाचा आत्मा शुद्ध होतो. आणि ज्या साधकाचा आत्मा शुद्ध झाला तर त्या आत्म्यामध्ये कोण राहतं? शिवशंकर. ज्याचा आत्मा शुद्ध होऊन गेलेला आहे, कारण त्याच्या आत्म्यामध्ये ईर्ष्या नाही आहे, काम नाही, क्रोध, मत्सर, गर्व, अहंकार नाही आहे, कोणाबद्दल निंदा नासलती नाही आहे, त्याचा आत्मा पवित्र झालेला आहे. जो ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत दिवसभर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा दिवसभर जप करत करत दिवस रात्र होऊन जाते. जप करता करता त्याचा आत्मा काय होतो? शुद्ध होऊन जातो. ज्याचा आत्मा शुद्ध होऊन जातो त्याच्यामध्ये शिव बसलेले राहतात आणि जो कोणी त्याच्या मनातल्या इच्छा बोलतो त्याच्या तत्काळ पूर्ण होतात. आत्मा सो परमात्मा. म्हणून या दोन गोष्टी जर राहिल्या, आपला आत्मा शुद्ध राहिला तर ते शिवजी राहतात. जप काळात भगवान शंकराच्या कल्याणमयी स्वरूपाचे निरंतर चिंतन करत कमीत कमी 5 लाख जप करावा. भगवान शंकर कमळाच्या आसनावर बसलेले आहेत. त्याच्या जटेतून गंगाचा धवल प्रवाह उसळी घेत आहे. त्याच्या भाळावर चंद्रकोर शोभून दिसत आहे. त्यांच्या वाम अंकावर भगवती उमा बसलेली आहे. श्रेष्ठ गण यांच्या सम्मुख विनयाने उभे आहेत. शिवप्रभूंनी आपल्या 4 हातात क्रमशः मृगमुद्रा, टंक, वरमुद्रा आणि अभयमुद्रा धारण केली आहे. अशा स्वरूपात भगवान शंकराचे ध्यान करावे. सूर्योदयापूर्वी आपल्या हृदयात किंवा सूर्यमंडलात त्यांची मानसपूजा करावी. आसनावर पूर्वाभिमुख बसून पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. अनुष्ठान काळात साधकाने कोणत्याही स्वरूपाचे दुष्कर्म करू नये.
नेहमी शुद्ध कर्मच करावे. जप समाप्तीच्या दिवशी कृष्ण पक्षातील चतुर्थी दशीस प्रातःकाळी लवकर उठावे. शुचिर्भूत होऊन शुद्ध भावनेने पंचाक्षरी मंत्राचा 12,000 जप करावा. 5 शिवभक्त ब्राह्मणांना सत्पणिक निमंत्रण द्यावे. गुरुस्वरूप श्रेष्ठ विप्रालाही निमंत्रित करावे. या विप्राला सदाशिव स्वरूप मानून त्यांची पूजा करावी. निमंत्रित 5 ब्राह्मण हे ईशान्य, तत्पुरुष, अघोर, वामदेव, सदोजत यांची प्रतीक स्वरूप आहेत असे मानून त्यांची पूजा करावी. त्यांच्या स्त्रियांचा सन्मान करावा. त्यानंतर भगवान शंकराची विधिपूर्वक पूजा, होम हवन करून होमासाठी भूमी विधिपूर्वक सिद्ध करून घ्यावी. वेदीमध्ये यज्ञकुंडात अग्नी प्रज्वलित करावी. त्यामध्ये कपिला गाईच्या साजूक तुपाचा 11, 101 किंवा 1001 आहुती स्वतः द्याव्यात किंवा शिवभक्त विद्वान ब्राह्मणाच्या हस्ते 108 आहुती समर्पित कराव्या. होम समाप्तीनंतर गुरुस्वरूप किंवा शिवभक्त विद्वान ब्राह्मणाच्या हस्ते 108 आहुती समर्पित कराव्या. होम समाप्तीनंतर गुरुस्वरूप श्रेष्ठ विप्राला दक्षिणा म्हणून एक गाय आणि बैल द्यावा. गुरुपत्नीला पराशक्त मानून तिचेही पूजन करावे. निमंत्रित 5 ब्राह्मणाचे शुद्धोदकाने पाद प्रक्षालन करावे. ते चरणोदक आपल्या मस्तकावर शिंपडावे. असे केल्याने त्या साधकाला अगणित तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य तात्काळ प्राप्त होते. त्यानंतर निमंत्रित सर्व ब्राह्मणांना उत्तम भोजन द्यावे. त्यांना रुद्राक्ष, वस्त्र, वडा आणि मालपुवा यांच्यासह यथाशक्ती द्रव्य दक्षिणा द्यावी. त्यानंतर देवेश्वर शंकराची प्रार्थना करून अनुष्ठान करावे. पुरश्चरणाने शिवपंचाक्षरी मंत्र सिद्ध होतो. त्यानंतर पुन्हा 5 लक्ष जप केल्याने पूर्णतः निष्पाप होतो. पुढे अधिकस्य अधिकम फलम या वचनानुसार तो 5 लाख संख्येत पुन्हा पुन्हा जेवढी पुरचरण करतो त्यानंतर त्याला अतलापासून सत्यलोकापर्यंत 14 भुवनांपर्यंत अधिकार प्राप्त होतो. जर अनुष्ठान पूर्ण होण्याआधीच साधकाचा मृत्यू झाला तर तो परलोकात उत्तम भोग भोगून पुन्हा भूलोकी जन्म घेतो. पूर्व संस्कारांना अनुसरून त्या जन्मातही पंचाक्षरी मंत्राचे अनुष्ठान करतो. वारंवार पुरश्चरणे करून 14 भुवनाचा अधिकार प्राप्त केल्यानंतर त्याने 5 लाखाच्या पटीत जपानुष्ठान चालूच ठेवली तर त्याला ब्रह्मदेवाचे सामीप्य आणि मग सारूप्य मुक्ती प्राप्त होते. 100 लाख जप केल्याने त्या ब्रह्माजीसारखा होतो. अशा प्रकारे कार्य ब्रह्माचे हिरण्यगर्भाचे सायुज्य प्राप्त करून तो साधक ब्रह्माच्या प्रलय होईपर्यंत त्या लोकी यथेष्ट दिव्य भोग भोगतो. कालांतराने दुसऱ्या कल्पांच्या आरंभी तो ब्रह्मदेवाचा पुत्र होतो. तेव्हाही तो तपश्चर्येचाच मार्ग अवलंबतो आणि दिव्य तेजायुक्त होऊन क्रमशः मुक्ती करतो. पाताळापासून सत्यलोकापर्यंत ब्रह्मदेवानिमित्त 14 लोक आहेत. सत्यलोकाच्या वर क्षमालोकापर्यंत भगवान विष्णूची 14 भुवने आहेत. क्षमलोकातील वैकुंठामध्ये विष्णू लक्ष्मी सहित निवास करतात. क्षमालोकाच्या सुचिरलोकापर्यंत एकूण 28 भुवने आहेत. सुचिलोकातील कैलासात संहारकर्ते रुद्रदेव वास्तव्य करतात. सुचिलोकाच्या वर अहिंसा लोकापर्यंत 56 भुवने आहेत. अहिंसा लोकातील ज्ञान कैलास पर्वतात काही भूत महेश्वर सर्वांना अदृश्य करून विराजमान आहेत. अहिंसा लोकाच्या अति कालचक्र आहे. त्यांच्या अलीकडे कालातीत लोक आहेत. तेथे शिव कालेश्वर चक्राने राहतात. ते आपल्या धर्मानुसार कालचक्र चालवतात आणि सर्वांना कालबद्ध करतात. येथेपर्यंत महेश्वराच्या विराट स्वरूपाचे वर्णन करण्यात आलेले आहे. कालचक्राच्या मर्यादेपर्यंत जेवढे लोक आहेत तेथेपर्यंत लोकांचा लय होतो. त्याखाली कर्ममाया आणि कर्माचे भोग आहेत. त्यांच्या पलीकडे ज्ञानमाया आणि ज्ञानीचे भोग आहेत. मुनिजन हो, आता मी तुम्हाला कर्ममाया आणि ज्ञानमाया याविषयी थोडक्यात सांगतो. माया म्हणजे लक्ष्मी, या म्हणजे यात अर्थात प्राप्त होणे. या लक्ष्मीमुळे कर्मभोग प्राप्त होतो, म्हणून तिला माया किंवा कर्ममाया म्हणतात. तिच्यामुळे ज्ञानभोगही प्राप्त होतो, म्हणून तिला माया किंवा ज्ञानमाया असेही म्हणतात. कालचक्राच्या सीमेपर्यंत जेवढी भुवने लोक आहेत तेवढी लय आहेत, नशेश्वर भोग आहेत आणि कर्ममय पाशाचे बंधन आहे. त्या सीमेच्या पलीकडे लय नाही, कसलेही बंधन नाही, तेथे शाश्वत सौख्य आहे. कालचक्राच्या सीमेपर्यंत असलेल्या लोकातील जीव सकाम कर्माचरण करून विभिन्न लोकांमध्ये आणि योनीमध्ये फिरत राहतात. बिंदू पूजेत तत्पर राहणारे उपासक खालच्या लोकातच फिरत राहतात. पण जे लोक निष्काम कर्मचरण करतात, केवळ शिवजीचीच उपासना करतात, ते कालचक्राच्या पलीकडे जातात. कालचक्राच्या खाली जीवकोटी आहे आणि वर ईश्वर कोटी आहे. कालचक्राच्या खाली कर्मलोक आहे, तेथे सांसारिक जीव राहतात. कालचक्राच्या वर ज्ञानलोक आहे, तेथे मुक्त पुरुष राहतात. कर्मलोकात जन्म, मृत्यू, मद, अहंकार हे सर्व आहे. ज्ञानलोकात असे काही नाही. तेथे अक्षय मोक्ष, सुख आणि विनम्रता आहे. आधी भौतिक पूजा करतात. कालचक्राच्या खाली कर्मलोकामध्येच वारंवार जन्म घेत राहतात. जे आध्यात्मिक उपासना करतात तेच कालचक्राचा भेद करून ज्ञानलोकात प्रवेश करतात. जे सत्य, अहिंसा आदी गुणांनी युक्त आहे होऊन भगवान शंकराच्या पूजेसाठी, सेवेसाठी नित्पर तत्पर असतात, तेच या कालचक्राच्या पलीकडे जाऊ शकतात. कालचक्राच्या सीमेपर्यंत जो विराट महेश्वर लोक आहे त्याच्यावर धर्म वृषभ रूपात स्थित आहे. तो ब्रह्मचर्याच्या मूर्तिमंत स्वरूप आहे. सत्य, शौच, अहिंसा आणि दया हे त्याचे चार पाद चरण आहेत. क्षमा ही त्यांची शिंगे आहे. शम हे कान आहेत. तो वेदध्वनिरूप शब्दांनी विभूषित आहे. अस्तिकता हे त्याचे नेत्र आहेत. उदार मन आणि उदार बुद्धी असलेला श्रेष्ठ वृषभ शिवलोकाच्या महाद्वारावर उभा आहे. पूजन, तप, ज्ञान, दान आदी क्रियांनी युक्त असा हा जो धर्मरूपी वृषभ आहे त्यावर कालातीत शिवजी आरूढ होतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचे आयुष्य म्हणजे शिवजीचा एक दिवस. जेथे हा धर्मरूपी वृषभ उभा आहे तेथे दिवस रात्र, जन्म मरण असे काही नाही. परंतु तेथे कारणस्वरूप ब्रह्मदेवाचे सत्य लोकांपर्यंत 14 लोक आहेत. ते सनातन असून पंचभौतिक गंध आदीच्या पलीकडे आहेत. सूक्ष्मगंध हे त्यांचे स्वरूप आहेत. या लोकांच्या वर कारणास्वरूप विष्णूचे 14 लोक आहेत. त्यावर कारणरूपी रुद्रदेवाचे 28 लोक आहेत.
त्यावर कारणेश्वर शिवजीचे 56 लोक विद्यमान आहेत. त्यानंतर शिवसमंत ब्रह्मचर्य लोक आहेत. तेथेच 5 अवतारांनी युक्त ज्ञानमय कैलास आहे. तेथे पंचमंडल, पंचब्रह्म कला आणि आदिशक्तीने संयुक्त असे आदिलिंग विराजमान आहे. यालाच परमात्मा शिवजीचे शिवालय असे म्हणतात. तेथेच परमेश्वर शिव पराशक्ती सहित निवास करतात. सृष्टी, पालन, संहार, तिरोभाव आणि अनुग्रह या पंचकार्यामध्ये अत्यंत कुशल आहेत. त्यांचा श्रीविग्रह सच्चिदानंद स्वरूप आहे. ते नेहमी ध्यानमग्न असतात आणि सर्वांवर अनुग्रह करतात. समाधीरूप आसनावर ते अत्यंत आनंद स्वरूपात विराजमान होतात. कर्म, ध्यानादी अनुष्ठान करून साधनापथावर क्रमशः पुढे गेल्यावर त्यांचे दर्शन साध्य होते. नित्य नैमित्तिक कर्मानी देवताची पूजा केल्याने शिवजीसारखी कल्याणकारी कर्मे करण्याची आवड निर्माण होते. ज्यांना शिवतत्वाचा साक्षात्कार होतो, ज्यांच्यावर शिवप्रभूची कृपादृष्टी आहे, ते सर्व मुक्तच असतात. आत्मस्वरूपाची जी शक्ती तीच मुक्ती होय. ज्याच्यावर शिवप्रभूची कृपादृष्टी आहे ते सर्व मुक्तच असतात. आत्मरूपाची जी शक्ती स्थिती तीच मुक्ती होय. आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी रममाण होऊन निरतिशय आनंदाची अखंड अनुभूती घेणे हेच मुक्तीचे स्वरूप आहे. जो पुरुष क्रिया, जप, तप, ज्ञान, ध्यान या गोष्टी साधना अत्यंत श्रद्धेने निष्ठेने करतो त्याला शिवजीचा साक्षात्कार आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान शंकराच्या कृपेने अज्ञानाचे निरासन होऊन त्याला स्वरूपाची प्राप्ती होते, तो कृतकृत्य होतो. अशा प्रकारे येथे माझ्याकडून तुम्हाला जे काही सांगितले गेले ते ज्ञान मला सर्वप्रथम गुरु परंपरेने प्राप्त झाले. त्याविषयी मी पुन्हा नंदिकेश्वराकडून ऐकले. नंदीस्थानाच्या पलीकडे जो स्वस्ववंद्य शिवलोक आहे त्याचा अनुभव फक्त भगवान शिवजींनाच आहे. शिवलोकातील वैभवाचे ज्ञान फक्त शिवकृपेनेच होऊ शकते, अन्यथा नाही, असे भक्तिमान पुरुषाचे म्हणणे आहे. साधकाने शिवपंचाक्षर मंत्राचा 5 लाख जप करावा. त्यानंतर शिवजींच्या प्रसन्नतेसाठी महाअभिषेक करून नैवेद्य समर्पित करावं. शिवभक्तांचे पूजन करून त्यांना अन्न, वस्त्र, दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. भक्तांची पूजा केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात. शिव त्यांचा भक्त यात काहीही भेद नसतो. शिवस्वरूप मंत्राला धारण करून तो शिवस्वरूप झालेला असतो. त्याच्या शरीरातही शिवतत्व विलसत असते. म्हणून त्याच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहावे. जे शिवजीचे भक्त आहेत आणि वेदोक्त सर्व क्रिया जाणतात ते शिवमंत्राचा जेवढा अधिक तप करतात तेवढा त्यांना शिवसामिप्य प्राप्त होते. शिवभक्त जाणतात ते शिवमंत्राचा जेवढा अधिक जप करतात तेवढे त्यांच्यावर शिवाचा आशीर्वाद राहतो. शिवभक्त स्त्री ही पार्वती स्वरूप असते. ती ज्या प्रमाणात अधिकाधिक संख्येत शिवमंत्राचा जप करते तितकी तिला भगवतीची निकटता प्राप्त होते. साधकाने स्वतः शिवस्वरूप होऊन पराशक्तीचे पूजन करावे आणि शक्ती व लिंग यांचे चित्र अथवा मातीची आकृती तयार करावी. त्यांची प्राणप्रतिष्ठा करून निष्कपट भावनेने पूजा करावी. शिवलिंगाला शिव आणि स्वतःला शक्तिरूप मानून, शिवलिंगाला देवी आणि स्वतःला शिवस्वरूप मानून, शिवलिंगाला नादरूप व शक्तीला बिंदुरूप म्हणून पूजा करावी.
जो शिवतत्वाचे चिंतन करत शिवशक्तीचे ध्यान केल्याने शिवरूप होतो. शिवभक्त शिवमंत्ररूप झाल्याने शिवस्वरूपाचेच असतात. जो मनुष्य त्यांची षोडशोपचारे पूजा करतो त्याला अभिष्ट वस्तू प्राप्त होतात. जो मनुष्य शिवलिंगाची उपासना करतो, शिवलिंगाला रुद्राभिषेक करतो, बेल वाहतो, फळ वाहतो, त्याला शिवभक्तांची सेवा करतो, त्याला खूप भगवंत आनंद देतो. त्या विद्वानावर भगवान शिव अतिशय प्रसन्न होतात. जो मनुष्य 5, 10 किंवा 100 शिवभक्तांना सत्पणीक निमंत्रित करतो, त्यांना शिवशक्ती स्वरूप मानून निष्कपट भावनेने त्यांची पूजा करतो, त्यांना भोजन, वस्त्र, दक्षिणा देऊन संतुष्ट करतो, तो या भूलोकी पुन्हा जन्म घेत नाही. असा हा शिवभक्तांचा महिमा होता. शिवभक्तांचे पूजन हे शिवशक्तीचे पूजन आहे. जो मनुष्य श्रद्धा भक्तीने शिवभक्तांचे पूजन करतो तो शिवलोकी जाऊन शिवजीच्या सानिध्यात राहतो, शिवलोकामध्ये राहतो. तर असं हे शिवभक्तांचे जर आपण पूजन केले तर आपल्याला कोणत्या पुण्यफळाची प्राप्ती होते ते या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितले आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू.